आमची उद्याची तयारी आता सुरू झाली आहे. तिकडं रडारडी पडापडी चालली आहे रानाची, कारण की त्याला रांगोळी काढायची होती आणि त्याला ती आम्ही दिली नाही. आणि इथं बघा आम्ही काढली आहे रांगोळी. रांगोळीत काय झालं, ऐन वेळेस असं सुचलं की आता म्हणजे संध्याकाळची रांगोळी काढू, त्याच्यामुळे कलर जे होते ते असे पुरेसे नव्हते. मग एकच कलर होता, तो कलर वापरला आणि बाकीचे कलर मग सईच्या ड्रॉइंग सारखं नाही म्हटलं नको चट्ट्यापट्ट्या करायला, तर त्याच्यामुळे एकच कलर भरलेला आहे आणि रांगोळी काढलेली आहे. आणि आता वाजलेत रात्रीचे अकरा. तर बरेच दिवस झालं सगळ्यांना बघायची होती राधा. राधा बघा किती काळी पडली आहे. आणि सई आणि सई आता दिसते, राणा आता तुम्हाला उद्या सकाळी दिसेल. तर अशा पद्धतीने आमची तयारी सुरू आहे रात आदल्या दिवशी रात्री अकरा वाजल्यापासून. आता उद्या बघूयात काय काय होतंय ते. हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे बऱ्याचशा दिवसानंतरच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप सगळ्या कमेंट्स येत होत्या रेसिपी शोवरती की ताई आम्हाला सईला बघायचंय, राणाला बघायचंय, राधाला बघायचंय, आई नानांना बघायचंय, घरातल्या सगळ्यांना बघायचंय. आणि मी प्रत्येकाला उत्तर देत होते हो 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 लवकरच. तर मी म्हटलं चला एक छान असा ब्लॉग शूट करूयात, पण कधी काय कसं असं काही डोक्यात नव्हतं. तर आज स्पेशल असा दिवस आहे तो म्हणजे श्रीरामलल्ला यांची प्राणप्रतिष्ठा. त्याचबरोबर आमच्या घरामध्ये पण एक छोटीशी पूजा आहे, कारण की तुमच्या सगळ्यांना माहिती आहे मी सोळा सोमवार धरले होते आणि ते सोळा सोमवाराचं उद्यापन आज आहे. <laughs> आणि आता वाजलेत पाच आणि राधा खातीये चहा आणि ब्रेड. किती वाजले?
साडेपाच होऊन गेले.
बर साडेपाच. राधा खातीये चहा आणि ब्रेड. आणि राधाने आधी सांगितलं मला दाखवू नका म्हणून तिनं ब्रेडचा पुडा ह्या भांड्याच्या जाळी मागे लपवून ठेवलाय. तर मग ते हे पण आहे सोळा सोमवारचं उद्यापन आहे आणि हे उद्यापन छोटंसंच आम्ही घरच्या घरीच करणार. तर त्याच्यामुळे मी डायरेक्ट पांढरीच साडी नेसलेली आहे, जी साड्या ज्या साडीवरती मी पूजेला बसणार आहे ती साडी, कारण की ब्राह्मण काका लवकर येणार आहेत आणि मग आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. जरी मोठं नसणार करणार उद्यापन तरी सुद्धा एक जोडी जीव घालणार आहे आणि मग त्या जोडीचा स्वयंपाक मग थोडासा छान असा स्पेशल केला पाहिजे. तर मग त्याच्यामुळे थोडंसं काम पण होतं, तर त्याच्यामुळे लवकर सगळं उरकायचंय आणि नंतर मंदिरात जायचंय रामाच्या, मग तिथं जे काही कार्यक्रम असेल ते असेल. मग अशा पद्धतीचं हे सगळं नियोजन आहे. अशा पद्धतीचा आजचा दिवस छान मस्त आणि धार्मिक वातावरणमय अशा पद्धतीचा जाणार आहे. तर हा आमचा देव्हारा छान अशा पद्धतीनं आज रांगोळी काढलेली आहे. ब्राह्मण काका म्हणलेले सात वाजता येतो, तर मग स्वयंपाक आता थोडा वेळ बाजूला ठेवलेला आहे आणि म्हटलं मी माझं आवरते, मी रेडी होते, म्हणजे ते काका आल्याच्या नंतर गडबड नको व्हायला. त्याचबरोबर पूजेचं त्यांनी जे जे काही सांगितलेलं ते तयार करून ठेवायचे, तर ती सगळी आता तयारी करते. आणि आमचा स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की आज आम्ही काय काय मेनू केलेला आहे तो.
वाङ्मय दिव्या मधुस्मिता वाचे वागविस्वरकर मम त्वेता वाणी गुणकथन पुणेन पुणामि तीर्थबुद्धिवर्तात्रैवस्तु गुणाविनाशी जडी किमी मधुस्मिता वाचे वागामी सुरगर मम त्वेता वाणी गुणकथन पुणेन पुनामि तीर्थ बुद्धिवंता त्रैव्यस्त व्यस्त गुणाविनाशो नागजदा परा तुझ गौरी कुमारा चंदनाचे ओटी कुंकुम केशवरा हिरे जडित मुगडा शोभा तो बरा रुंदुंदेने पुढे चरणी घागर्या जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मंत्र पुष्पांजली समर्पयामी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
घरातली महादेवाची पूजा झालेली आहे आणि इथंच एकशे आठ बेल वाहिलेला आहे. तर दोन पिंड ठेवलेल्या होत्या, एक म्हणजे पिंड दिलेली होती गिफ्ट म्हणून, सोळा सोमवार होतं मामींचं, तर त्यांनी पिंड दिली त्या सगळ्यांना, ज्या सोळा जोड्या होत्या त्यांना, सोळा नाही मला वाटतं सगळ्यांनाच दिली त्या. आणि एक पहिली पिंड होती, तर त्या दोन्ही पिंडांची पूजा केली, बेल व्हायला घरातली पूजा झाली, इथं नैवेद्य ठेवलेला आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत मी जिथं बाहेर जाऊन म्हणजे ज्या मंदिरात जाऊन पूजा करत होते त्या महादेवाला. ही झाली घरातली छोटीशी पूजा. तर मी खडी साखरेचे धरलेले, तर त्याच्यामुळे खडी साखर आणि ब्राह्मण काका म्हणले कशाचे जरी धरले तरी हा चुरमा किंवा चुरम्याचे लाडू मात्र कंपल्सरी असतातच. आता जाऊयात. हे आहे आमच्या गावातलं महादेवाचं मंदिर. तर आता छान असा याचा जीर्णोद्धार झालाय आतल्या साईडनं, बाहेरचा आणखीन थोडासा व्हायचा राहिलेला आहे. इथे छान असं वडाचं झाड आहे, पण वडाच्या झाडाखाली आपण त्याला हे म्हणतो, कसला कट्टा, पार पार म्हणतो ना, तर तो पहिला असणार आहे इथं, कारण की असे दगड वगैरे आहेत त्याचे रचलेले. पण हा जर पार तयार झाला ना परत एकदा कुणीतरी केला किंवा लोकवर्गणीतनं वगैरे, तर छान असं हे मंदिर होईल नंतर भविष्यात छान दिसेल. आणि आतमध्ये महादेवाचं जे लिंग आहे, जी पिंड आहे, ती सुद्धा खूप सुंदर आहे, मस्त अशी. मी प्रत्येक सोमवारी सकाळी पूजा घरी करत होते आणि संध्याकाळी इथं येत होते, इथं पूजा करायची आणि इथंच कहाणी वाचायची. तर त्याच्यामुळे आता घरची पूजा झालेली आहे आणि आता इथं आम्ही सगळं सामान घेऊन आलेलो आहे. राधिका बसली आहे निसर्गरम्य वातावरण बघत सकाळ सकाळ चिव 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 चिमण्या वगैरे ओरडतायत. <laughs> आणि म्हटलं रोज नव्हते काढत इथं बाहेर रांगोळी, माझी अर्धवट राहिली आहे, पण आज काढते रांगोळी. तर छान असा दिवस आहे. आणि काय होतं, जेव्हा आपण सोळा सोमवार धरतो तर सगळ्यांनाच माहिती आहे, एखाद दुसरा सोमवारला आडवं येतं आपल्याला, आपण तो करत नाही, सोमवार मोजला जात नाही तो मग. तर तेव्हा मी असं म्हणजे वाईट वाटायचं, पण एवढं पण काही वाईट वाटत नव्हतं. असं वाटायचं चला महादेव आणखीन एक सोमवार घडून घेतोय. पण आपण जे म्हणतो जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तर कालपासून ते माझ्या डोक्यात आहे. आज इतका छान दिवस आहे आणि त्या दिवसानिमित्त रामाची जरी आपल्याकडनं पूजा नाही झाली तरी सुद्धा महादेवाची पूजा छान घरी सुद्धा मस्त त्याचा अभिषेक वगैरे केला. आणि इथं सुद्धा आता आज पूजा होणार आहे आणि माझ्या व्रताचं उद्यापन देखील आजच आहे. तर त्या दोन गोष्टीचं कॉम्बिनेशन आज छान वाटतंय माझी मला. तर चला आता रांगोळी काढून घेते आणि मग नंतर बाहेर तिथं नंदी आहे आणि मग इकडं महादेवाच्या मंदिरात पूजा करायची.
रेग्युलरपणे प्रत्येक सोमवारी ज्या पद्धतीनं इथं मी पूजा करायचे तशा पद्धतीनं पूजा करून घेतली. फक्त आजचा फरक एवढाच होता की ज्या दिवशी आपलं उद्यापन असतं त्या दिवशी अशा पद्धतीनं आळणी पांढऱ्या भातानं महादेव लिंपला जातो आणि मग नंतर त्याची पूजा केली जाते. माझी पूजा झाल्यानंतर राधिका आई यांनी सुद्धा दर्शन घेतलं. मंदिरातली पूजा झाल्यानंतर जो एक चुरम्याचा लाडू आहे तो गाईला चारतात, तर त्याच्यामुळे मग इथं आलेलो आहेत आणि आईंकडेच दिलं ते चारायला, कारण की म्हटलं मी नको बाबा. <laughs> तिला वाटतं खायला ते आणखी पाहिजे. मंदिरातनं आलेलो आहे आणि मंदिरात बराच वेळ गेला, जवळजवळ दोन तास गेले तिथं गेल्यानंतर. आणि मग आमची घरची थोडीशी कामं राहिलेली होती आणि मग ते आवरून परत तिथं मंदिरात जायचं होतं. जसं की मी तुम्हाला सकाळी म्हटलं ते प्रतिष्ठापना, आता तिकडं प्रतिष्ठापना पण इकडं फुलं वगैरे पडतील किंवा पाडले जातील अंगावरती, तशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. तिथं रामरक्षा पठण चाललंय, ऐकू येते. आई राणाला घेऊन पुढं गेलेल्या, मी थोडीशी फ्रेश झाले, राधिका थोडीशी फ्रेश झाली आणि मग म्हटलं आता जाऊयात.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम, पतित पावन सीताराम. पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
आम्ही इथं बसलो होतो तेव्हा तिथं तुम्ही बघू शकता समोर राणा जो आहे तो फिरता फिरता त्या महाराजांकडे गेलेला आहे आणि महाराज त्याला म्हणत होते की जय श्रीराम म्हण, पण त्याचं लक्ष दुसरीकडेच होतं आणि तो दुसरंच काहीतरी बोलत होता आणि दुसरंच काहीतरी दाखवत होता. तिथं सगळ्यांची अशी अपेक्षा होती की त्याने म्हणावं, पण त्यानं म्हटला नाही. आणि असं जर इतर वेळेस त्याला म्हणायला लावलं असतं तर मात्र हमखास त्यानं म्हटला असता. राणा सारखा इकडून तिकडे तिकडून इकडे असंच त्याचं चाललेलं, त्याला छान मज्जा येत होती. भगवान श्रीरामांच्या प्रतिमेवरती फुलं टाकण्यासाठी अशा पद्धतीनं आम्हाला फुलं वाटण्यात आलेली होती आणि शेवटी राणा थकून भागून आमच्यापाशी आला आणि तिथं त्याची मस्ती सुरू झाली. जी फुलं वाटलेली होती श्रीरामांच्या अंगावरती टाकण्यासाठी ती फुलं तो एका लहान मुलीच्या अंगावरती टाकत होता आणि त्याचा हा खेळ बराच वेळ चाललेला. तो माझ्याकडनं फुलं घ्यायचा, माझी संपली की राधिकाची घेतली आणि शेवटी तर अक्षरशः त्याच मुलीची फुलं घेऊन तिच्याच अंगावर टाकायचं त्याचं चाललेलं आणि अक्षरशः तो तिला दमदाटी सुद्धा करत होता.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, झुणझुणते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा रक्षावे चरणा, संकटी पहावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय.
आजचा संपूर्ण दिवस खूपच बिझी गेला, कारण की मंदिरातनं आल्यानंतर लगेच मला जे सोमवारचं उद्यापन केल्यानंतर जोडी जीव घालायची होती ती जोडी आली. मग त्यांचं आम्ही पायपूजन वगैरे केलं, त्या दोघांचीही आरती म्हणजे औक्षण केलं आणि नंतर त्या दोघांना जेवायला बसवलं. आणि याच्यामध्येच आम्ही काय ठरवलेलं की त्यांना मस्त गरमागरम पुरी सर्व करता येईल, तर त्याच्यामुळे पुऱ्या मागं ठेवून आम्ही मंदिरात गेलतो. तर मग मंदिरातनं आलो की माझी राधिकाची आईंची खूप गडबड झाली, लगबग झाली. आम्ही कसा बसा पटकन तिथलं किचनमधलं जे काही काम राहिलं होतं ते काम केलं आणि मग नंतर फायनली जोडी जेवू घातली. आज पहिल्यांदाच बघितलं
खूप छान झाली भाजी.
<laughs> आवडली म्हणायचं पाहुण्यांना,
देवांना.
देवांना.
आज आम्ही देव आहे जरा.
आणि इकडं रानाचं आणि सईचं पापड खाणं चाललंय, राणा नानांच्या ताटातलं. आणि इकडे हे दोघं जण जेवायला बसलेले. उद्यापन झालं, त्याचबरोबर फुलं टाकायला सुद्धा गेलो होतो. मग नंतर जेवण, घरातली सगळी कामं झालेली आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत करमाळ्यामध्ये. तिघी पण परत एकदा फ्रेश झालेले आहेत. सई राणाला फ्रेश केलेले आहे, राणाला नाही केलं, राणा झोपला होता तर राणाला तसंच घेतले, त्याचा ड्रेस वगैरे चांगला होता तर त्याच्यामुळे तसंच घेतले. आणि आता चाललेलो आहोत आम्ही करमाळ्यामध्ये. तर तिथे एक छान असं म्हणजे जुनंच मंदिर होतं पण त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि छान अशा पद्धतीनं त्या राम मंदिरामध्ये पण पूजा वगैरे होती, दोन तीन दिवस चालली होती. तर म्हटलं चला आज त्या मंदिरामध्ये जाऊयात रामाच्या दर्शनाला. तर आता तिकडे निघालेलो. करमाळ्यात वेताळपेठेत हे सुंदर असं श्रीरामांचं मंदिर आहे. इथं छान पूजा वगैरे होम झाला होता, दोन तीन दिवस ती सगळी पूजा चाललेली आणि सुंदर असं सगळं डेकोरेशन केलेलं आहे. आणि मंदिरात गेल्यानंतर बापरे, खूप छान आणि प्रसन्न असं वातावरण होतं. एकतर हल्ली हल्ली म्हणजे आत्ताच नुकतीच पूजा झालेली होती, तर त्याच्यामुळे सगळं धार्मिक वातावरण होतं आणि जी फुलं वगैरे आहेत त्याचा मस्त सुगंध दरवळत होता. छान वाटलं, मस्त असं दर्शन झालं. अयोध्येत नाही, अयोध्येत सुद्धा श्रीरामच आहेत आणि इथं सुद्धा श्रीरामच आहेत, तर त्याच्यामुळे अयोध्येत जरी जाणं शक्य झालं नाही तरी सुद्धा आपल्या इथेच आपण खूप छान असं रामांचं दर्शन घेतलं, तर त्याच्यामुळे छान मन प्रसन्न झालं.
त्यांना केलं.
आ? नाही नाही, हे जुनंच होतं, फक्त असं जीर्णोद्धार म्हणजे परत सगळं आता हे जागा तीच आहे, देव पण तोच आहे, फक्त ह्या फरशा वगैरे वरचं पीयूपी हे खालचं. सैनी प्रसाद आणून लगे ताव मारायला लागली. काय आहे ते? लापशी.